हा, काय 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 म्हणतोय तो?
चल आपण क्रिकेट खेळू म्हणतोय घरात.
हा होय, त्याला पण दुसरा धंदा नाही, तुम्हाला पण काय धंदा नाही.
ह्याला दुसरा धंदाच नाही. हो
धंदा हा शब्द नाही, बिझनेस म्हणावं, बिझनेस.
चला चला आम्ही, अरे ह्याला काय काम धंदा नाही असं म्हणतो. चला चला आमचा बाग
अच्छा तसं बोलताय का? चला तर आम्ही आलो होतो वरती रील्स काढायला मस्त असं. तर छान एकदम भारी क्लायमेट झालंय. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यात आज थोड्या प्रमाणात ओके पुण्यात आज थोड्या प्रमाणात पाऊस कमी आहे, म्हणजे स्लॅब थोडा थोडा ओला आहे, पूर्ण ओला नाही आहे. सो आता पाऊस उघडलेला तर म्हटलं एकदाच रील्स काढून ठेवावं, म्हणजे आठवडाभर टेन्शन नाही राहत मला, टाकायला भरपूर खूप साऱ्या भेटतात. चला आता खाली जात आहे. सारखं तुम्ही चिकन खाता ते चालतं का? सारखं चिकन खायचं, मटण खायचं, अंडी खायची, मासे खायचे.
आणि सारखंच काय आणि हिचं काय रे सारखंच हे सारखंच पाणीपुरी.
पाणीपुरी.
एक वेळेस ते नॉनव्हेज पेक्षा पाणीपुरी दहा वाट्याने चांगली, त्यात कोणाचा जीव तरी नाहीये माहिती का?
हम्म. हा जीव नाही कोणाचा त्याच्यात, पण ते पाणी कसलं असतं माहिती का तुला?
मग एक नंबर असतो सुरेख, लय मस्त असतं पाणीला.
कशाने टेस्ट येते त्या पाणीपुरीला?
पाणी कशाची म्हणजे पाण्याची टेस्ट असते पाणीपुरीची.
कशाने टेस्ट? असू दे जाऊ दे, चल मी तुला रील पाठवतो त्या पाणीपुरीच्या.
नको मला बघायचे पण नाही तसल्या रेडी,
हां मी पाठवणार तुला, मी दाखवणार तुझे असे डोळे उघडून दाखवणार, असे असे बटाटे करणार.
मला बघायच्या.
हम्म.
हम्म तर बघा आजचं आपलं साडी कलेक्शन अशी
अशा करणार का?
हा
करणार का?
अशा करणार का?
हा असे असे मोठे करणार, मोठे असे. हम्म.
यस यस तसेच करा. तर बघा आजचं आपलं साडी कलेक्शन. सो मी जी विअर केलेली साडी आहे आणि ही बघूनच तुमच्या लक्षात येईल, ह्याच्यात सांगायची काहीच गरज नाही, फॅब्रिक अँड ऑल. तर साडीच म्हणाल तर अगदी सुळसुळीत आहे, एकदम ट्रान्सपरंट आहे, तुम्हाला हे लक्षातच येईल ह्याच्यातनं बघून. आणि ही अट्रॅक्टिव्ह अशी काठपदरची बॉर्डर मध्ये फुल बुट्ट्या आणि भरलेली, आणि तुम्ही मिऱ्यांच्यात बघितलं तर तुमच्या लक्षात येईल एकदम सुळसुळीत साडी आहे. आणि क्वालिटीज म्हणाल तर एकदम बेस्ट आहे. म्हणजे ज्या हेल्दी बायका असतात त्यांना पण फुगणार नाहीये, ज्या माझ्यासारखे बारीक आहेत त्यांना पण चुकून बसणार आहे, तर ऑल ओव्हर चुकून बसणार आहे. आणि फॅब्रिक म्हणाल तर खूप छान आहे, मस्त आहे, सुळसुळीतवाला सूत आहे. आणि ह्या साड्यांमध्ये ना खूप सारे टाईप आहेत, म्हणजे जर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजवाली साडी हवी असेल तर ती पण आपल्याकडे भेटेल. एक मिनिट मी ब्लाऊज दाखवते माझ्याकडं. तर ज्यांना कोणाला रेडीमेड ब्लाऊज हवा असेल तर त्यांच्यासाठी ॲक्च्युली रेडीमेड ब्लाऊज म्हणजे हे फुल साईजचा ब्लाऊज आहे, ह्याला आपल्याला अल्टर करावा लागतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्लीव्ज वगैरे पण मोठ्या आहेत, असं नाही की छोट्या स्लीव्ज आहेत की ज्या एजेड बायका आहेत त्या घालू शकत नाही, असं अजिबात नाही आहे. तर स्लीव्ज पण छान मोठ्या आहेत आणि ह्याचा घेर पण भरपूर मोठा आहे, म्हणजे ज्या जाडजूड आहे त्यांच्यासाठी पण बसू शकतो, जे बारीक आहे त्यांनी अल्टर करून घातला तरी चालेल. पण माझ्याकडे हा वाला होता जो की मला हे असं डिझाईन वगैरे आवडतं म्हणून मग मी हा घातला, तो पण मॅचिंग झाला. सो ब्लाऊज म्हणजे असं वेगळं काहीच नाही, जसा ब्लाऊज असतो तसंच आहे. पुढचा नेक हा मागचा डीप नेक छान असा, म्हणजे जे की हल्ली आपण ब्लाऊज घालतो जसं शिवून ब्लाऊज घातला जातो सेम तसंच ब्लाऊज आहे. तर तुम्हाला जर रेडीमेड ब्लाऊजवाली साडी हवी असेल अस्तरचा रेडीमेड ब्लाऊज आहे, हा स्टिच करायला कमीत कमी चारशे साडेचारशे रुपये अशी जातात. तर ह्याच्या म्हणजे रेडीमेड ब्लाऊजवाल्या साडीत आणि विदाऊट जर तुम्हाला ब्लाऊज पीसवाली साडी हवी असेल तर तशी पण भेटेल. रेडीमेड ब्लाऊजवाली हवी आहे तसं तर तशी पण बसेल. पण ऍक्च्युली असं आहे की रेडीमेड ब्लाऊजवाल्या साडीत आणि ह्याच्यात एवढा काही डिफरन्स नाहीये. सो चारशे पाचशे रुपये आपले वाचणार आहेत ब्लाऊज स्टिचिंगचे. तर आणि ह्याच्यात खूप सारे कलर्स पण अवेलेबल आहेत. आवडली असेल, घ्यायची असेल तर खाली स्क्रीनवरती मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिकडे जावा, मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल लावत बसू नका, लागणार नाहीये. नेहमीप्रमाणे आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी नाहीये, सो तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. माझ्यावरती एवढीसा जरी विश्वास असेल तर ऑनलाईन पेमेंट करू शकता. तुमचे हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार रुपये घेऊन मी कुठेही जाणार नाहीये. माझं युट्यूबचे चॅनल आहे, माझं काय प्रोफाईल आहे, अकाउंट इन्स्टाचं, बरोबर ना?
हम्म.
जायचं पळून ह्यांचे पैसे घेऊन, दोन हजार रुपये घेऊन पळून जायचं का?
मला वाटते दोन हजार घेऊन आपण अमेरिकेला जाऊ,
डायरेक्ट अमेरिकेला पळून जायचं का?
डायरेक्ट अमेरिकेला.
म्हणजे काहींचं असं असतं ना की त्यांचा ट्रस्ट नसतो की बाबा पैसे आधी करायचे मग साडी पाठवणार का नाही, असं काहीच नाही. मी इथंच आहे आणि तुम्ही पण आहात आणि मला तुमचे पैसे घेऊन काहीच करायचं नाही. इव्हन मी दानधर्म करत असते, मी दुसऱ्यांचा कधीच एकही रुपया जास्त घेणार नाही. आणि साडीचे प्राइस वगैरे म्हणाल तर अगदी होलसेल रेट लावलेले आहेत. कुठली पण माझ्या म्हणजे अशाच कलेक्शन मधले कोणती पण साडी तुम्ही शॉपमध्ये जाऊन दाखवा तर माझ्या प्राइसपेक्षा पाचशे, हजार, दीड हजार रुपये जास्तच असणार आहेत. साडीच्या अकॉर्डिंग सांगते मी. ह्या साडीचं माझ्या प्राइसमध्ये आणि शॉपमधल्या प्राइसमध्ये नक्कीच पाचशे रुपये जास्त असणार आहे शॉपची प्राइस. सो मी पाचशे रुपयांनी तुम्हाला कुठली पण गोष्ट कमीच देणार आहे. आवडली असेल, घ्यायची असेल, हां, डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग टू ग्राहक आहे ही साडी.
का तर आपली डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंगमधनं येते.
सो मध्यस्थी कोणी नाहीये किंवा शॉपचं रेंट द्यायचं नाही, मला कामगारांचं रेंट द्यायचं नाही, त्याच्यामुळे मी एवढे पैसे तुमच्याकडून काढणारच नाहीत. राहिला प्रश्न तो. तर आवडली असेल, घ्यायची असेल आणि ज्यांना कोणाला रेडीमेड ब्लाऊज नको असेल, साडीमध्येच रनिंगमध्ये ब्लाऊज हवा असेल, जे स्वतः स्वतः शिवतील त्यांच्यासाठी पण साड्या आहेत, सेम ह्यातलेच पॅटर्न रेडीमेड हवं असेल तर ते पण आहे. तर विषय असा आहे की आता वाजले जवळपास सात.
आणि पाणीपुरी काय खायला जायचं नाहीये.
ऍक्च्युली पाणीपुरी पण खायची इच्छा झाली आहे खूप दिवसांनी.
इच्छा झाली तरी पण आता स्वयंपाक बनव आणि आपण जेवण करून झोपून घेऊ.
अजून एक साडी कलेक्शन मला दाखवायचंय, जे की डेली वेअरचं आहे ते पण दाखवायचंय.
हम्म.
पण मला असं वाटतंय की खाल्ली असती थोडीशी.
नाही, थोडीशी नाही, अख्खी नाही, बारकी नाही, कमी नाही, नाही खायची,
नाही अय चोंबड्या, चायनीज खायला जायचं का? चायनीज हा म्हणजे चायनीज खायला ह्यांना चालतं, लॉलीपॉप खायला चालतं, पण माझ्यासाठी वीस रुपयाची पाणीपुरी खायला येऊ शकत नाही कोण. असले मतलब येत लोक यार.
नाही येणार आम्ही. तुझं तू एकटे जा, खाऊन ये, आम्हाला आनंद आहे.
माझी परी आली ना गावावरून, परी आली ना माझी गावावरून, आम्ही दिवसभर पाणीपुरीच्या गाड्यावर बसणार आहे.
तुम्ही पाणीपुरीच्या गाड्या बसा, नाहीतर तिकडं त्या पाणीपुरीवाल्याच्याच घरी जावं राहायला. <laughs> आम्हाला काही घेणे देणं.
मला एक मला वाटतं की आपण ती गाडीच घरी घेऊन येऊ आणि त्या बाईला पण आणू, लाली भाभीला, आणि तिला सांगू पाणीपुरी बनवून.
हा.
परीन मी दिवसभर खात बसतो मनसोक्त पाणीपुरी.
हम्म. हम्म.
चला मग काय बनवायचं आता जेवायला?
बनव काहीतरी.
काय काहीतरी म्हणजे
रीलसाठी एका चपातीची वाट लावली, करपून टाकली आणि तीच रील बिचारा गरीब एवढा शंभू खातोय बिचारा.
हा, तर ही चपाती मी किती विचार करून करपवली. एका साईडने मला करपलेली नव्हती पाहिजे आणि एका साईडने करपलेली पाहिजे होती. सो लय विचार करून म्हणजे खूप वेळची तिला करपून दिली आणि मग आम्ही रील शूट केली.
तुम्हाला रील बघायला भेटेलच.
ती रील तुम्हाला बघायला भेटेल, इन्स्टावरती पण बघायला भेटेल किंवा मग शॉर्ट व्हिडिओ मध्ये पण बघायला भेटेल. पण एक चपाती वायाला गेली नाही असं म्हणता येईल, कारण शंभूने स्टार्ट केली खायला ती पण.
हे बिचारा करपलेली खातोय.
ऍक्च्युली काय झालं, हे करपून करपून मी बारीक गॅसवरती करपून दिली ना तर ती कडक पण झाली, तर ती छान पण लागते खायला जरा.
हम्म. आणि हे साड्या साड्या किती किती अजून बदलणार आहे तू?
पापड अजून छान.
अजून चार.
हम्म
अरे काय दुसरा काम धंदाच नाही, नुसत्या साड्या बदलत राहते.
हम्म थांबा मला साडी दाखवू द्या एकदा, मग मी राहिलेला स्वयंपाक करते. तर बघा हे आजचं आपलं सुंदर असं डेली वेअरचं कलेक्शन. तर तुमच्या खूप साऱ्या कमेंट याच्या की ताई डेली वेअरचे पण साड्या दाखवत जा आम्हाला, जे की काही बायकांचं असं असतं ना की महागातल्या साड्या ऑनलाईन घ्यावं असं नाही वाटत, स्वस्तातल्या आणि स्वस्तात मस्त आणि शिवाय डेली यूज करता येईल अशा वाल्या साड्या. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या साडीला छान अशी मस्त अट्रॅक्टिव्ह बॉर्डर आहे आणि रेड कलर आणि त्याच्यात सगळे असे हार्ट आहेत मस्त, म्हणजे दोनच कलर. ऍक्च्युली मला ह्या अशा वाल्या साड्या खूप आवडतात की ज्याच्यात की फक्त दोनच कलर यूज केले जातात, जे की ह्याच्यात फक्त रेड आणि व्हाईट कलर. मी आधीचे पण तुम्हाला डेली वेअरचं कलेक्शन दाखवलं, त्यात पण दोनच कलर यूज होत आहे. तर अशा वाल्या साड्या मला स्वतःला खूप आवडतात. तर साडीचं फॅब्रिक वगैरे म्हणाल तर खूप छान आहे. असा वाला पदर आहे आणि ही अशी वाली साडी आणि अगदी सॉफ्ट सिल्क आहे, अंगावर आहे की नाही अशी आहे, सुळसुळीत मस्त अंगाबरोबर बसली, तुम्हाला लक्षात येईल. आणि ह्याच्यातला ब्लाऊज पीस मी ह्यावाला घातलेला आहे, पण ह्याच्यामध्ये आलेला आहे हा असा वाला, हा तो वाला मॅचिंग होतोय.
तर ते मॅचिंग होतोय की तो पण तुला.
आणि ऍक्च्युली मला साडीतलं पेक्षा कॉन्ट्रास्ट थोडंसं आवडतं, तर हा असा वाला ब्लाऊज पीस आला ह्याच्यात, जे की बॉर्डर आणि छोटेवाले हार्ट आहेत, साडी जरा मोठेवाले हार्ट आहेत, तेवढाच फरक. तर ही पण साडी आवडली असेल, घ्यायची असेल तर स्क्रीनवरती आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, जावा तिकडे कॉन्टॅक्ट करा. ह्या साडीमध्ये I think काहीतरी चार कलर अवेलेबल, चार का पाच कलर्स अवेलेबल आहेत. आणि डेली वेअरसाठी अगदी बेस्ट क्वालिटी आहे, म्हणजे डेली वेअरच नाही, तुम्ही ही साडी घालून कुठे बाजारला किंवा गावात सिटीत जाणार असाल तरी पण चालेल. की बॉ ह्या बॉर्डरमुळे ह्याला एक अट्रॅक्टिव्ह लुक आले आणि प्लस डेली पण वेअर तर आपण करू शकतो, विषयच नाही त्यात काय. आणि हाईटला लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे, लांब रुंद आहे, सो नक्की घ्यावा आवडली असेल तर. आणि विषय हम विषय असा झाला की पावणे नऊ वाजलेत, आता मी स्वयंपाक करते.
तोपर्यंत मी स्वयंपाक करते, त्यामुळे स्वयंपाक करते आता.
चला
हां, आणि ह्या ह्या गोन दोन गरीब लेकरांना खायला घालते.
अयो ते लेकरू अभ्यासाला बसले काय?
अच्छा गावात <laughs> व्हिडिओ दिसणार म्हणून अभ्यास करतो काय?
नाही हो, करतो की तो अभ्यास.
हम्म, बसले रे बिचारा. कर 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 बाबा कर,
चला काय बनवायचं जेवायला? एक चपाती बनवली ती करपून ठेवली, दुसरी बनवली ती शंभूसाठी बनवली.
बनव. हम्म.
सो आता आपल्याला भाकरी करायला लागणार.
मला काय नाही, भाकरी असली तरी चालतंय, नुसता भात असला तरी चालतो मला, नुसता भात असला तरी चालतो मला.
करपलेली तुझ्यासाठी हा <laughs> चालतोय ना मग ठीक आहे, चला करूयात करूयात काहीतरी.
माझा काय विषय नसतो. माझं किती पोटाला लागतं, एवढं एवढं एक घासभर माझं पोट.
आणि अजून एक कमेंट होती बरं का, एका ताईंची आजच कमेंट होती की ज्या त्या बोलत होत्या की तुमचे रील्स वगैरे आणि ब्लॉग वगैरे तुम्ही कसं शूट करता, तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्या. ऍक्च्युली हे ट्रायपॉड माझ्याकडे आत्ता आलंय, तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे एक दीड महिन्यापूर्वीच आलेलं आहे.
हम्म, हे आधी नव्हतंच, हे प्ले बटनच्या नंतर आले हे.
हा, प्ले बटनच्या नंतर म्हणजे हे आत्ता आलंय. प्ले बटन येऊन जवळपास जानेवारीत आलंय प्ले बटन.
आता
आणि हा, तर हे ट्रायपॉड म्हणजे नावाला आहे, मी ट्रायपॉड लावून कधी रील्स किंवा ब्लॉग शूटच नाही करत, ते फक्त एक उजेडासाठी आहे एवढंच की.
सहा महिने होऊन गेले आणि हे आत्ता आलं.
आणि ब्लॉग शूट करायचं झालं तर हा तेव्हाच फक्त उजेडासाठी आम्ही ते यूज करतो, बाकी तर आम्ही ट्रायपॉडचा यूज होतच नाही, ते नावाला आहे फक्त.
आणि रात्रीचं फक्त जर काय शूट करत असेल तर थोडंसं.
आणि दादा असतात त्याच्यामुळे विषयच येत नाही दुसरं ट्रायपॉडला लावून शूट करायचा.
हे हे असतात म्हण की दादा काय,
आणि राहिला प्रश्न हा, त्यांच्यासाठी दादा आहेत ना म्हणून.
हा मग तू कशाला दादा म्हणते?
बरं ठीक आहे.
हम्म, हे असतात आमचे आहो, आमचे आहो असतात.
<laughs> बरं ते आमचे आहो, हा आमचे आहो असतात ना, म्हणून मग गरज नाही पडत मला ट्रायपॉडची, बरं का?
हा आहोपर्यंतच हा टोन बरा होता.
हा का?
बरं का, एवढा कशाला सूर लावायचंय?
मग बोलायचं तर सगळं तसं बोलायचं, आणि जे की मला जमत नाही.
हम्म हम्म
आणि अजून एक गोष्ट की मी व्हिडिओ कशात एडिट करते, रील्स झालं, ब्लॉग झालं, मी सगळे व्हिडिओ व्ही एन ॲपमध्ये एडिट करते, जे की एडिटिंगचं ॲप आहे व्ही एन ॲप, जे की तुम्हाला पण माहीत असेल. आणि एडिटिंगमध्ये मी जास्त काही डोकं नाही लावत. ॲक्च्युली माझं एडिटिंग चालू होतं रात्री बाराच्या नंतर, तर मी झोपेच्या धुंदीत होईल तेवढंच एडिट करत असते. रील्सचं पण तसंच की रील्सला ॲक्च्युली एडिट पण करत नाही मी, फक्त रील्स काढायची आणि इन्स्टाला अपलोड करायची, इन्स्टाला जाऊन काढते. कधी कधी रिअल ऑडिओ असेल तर त्यावेळेला व्ही एनमध्येच एडिट करते, तर जास्त काही लोड नाही घेत बसत ह्या गोष्टींचा. आणि जेव्हा पण तुम्ही खूप डोकं लावून एखादी गोष्ट एडिट करताना तेव्हा ती कधीच व्हायरल होत नाही. आणि आम्ही मोडक्या तोडक्या ह्याच्यात आमच्या गोष्टी करतो त्या व्हायरल होतात, हाय का नाही?
ते मात्र हे मात्र खरे.
ब्लॉगचं झालं, हा ब्लॉगचं झालं किंवा मग ह्याचं रील्सचं झालं. आणि अजून एक गोष्ट सांगायची नको का, आपला प्लॅन ब्लॉगसाठीचा काय काय चालू आहे तो सरप्राईज ठेवूयात का?
काय? हो सरप्राईज. बरं नाही, सरप्राईज ठेव ते सरप्राईज.
ठीक आहे, हा सरप्राईज ना. आता ब्लॉगसाठीच आमचे काही काही प्लॅन आहेत ते तुम्हाला सरप्राईज असणार आहेत.
Bye bye tata good bye गया खतम.
खतम गया.
चला आता स्वयंपाक करते नंतर.
येतीलच नवीन ब्लॉग तेव्हा कळल.
हा कळेल कळेल. किती वेळ काम स्वयंपाक करून मी कधीची बसली वाट बघत.
ये गई
टिकलेलीच मोठी वाटते ना मला, छा ह्याच्यावरती नको, नाही छान वाटत आहे.
तुझं तोंडाचं एवढं वाटतंय मला मोठं ते.
नाही नाही ह्याच्यावर नाही छान वाटत आहे, पण साडीवरती छान वाटेल एवढी मोठी टिकली लावली तर, कधी कधी बरं का, डेली नाही.
डेली नाही कधीतरी.
बरं चला जेवायला चला, मी स्वयंपाक करून बसलीये.
हा
एक मुलगा इकडं, अरे बापरे ह्यानी पण बुक ठेवली काय, इकडे ह्याचा स्टडी चाललेला, इकडे ह्यांचं काम चाललेलं, कोणच उठायला रेडी नाही. आणि त्यावेळेला मला ब्लॉग नाही दाखवत आहेत कारण बडबड आमची स्टॉप असते, फुल स्टॉप. सो आजचा स्पेशल असा मेनू मी बनवलेला आहे, मस्त अशी ग्रीन ग्रीन हेल्दी हेल्दी पालकाची भाजी, जी की माझी खूप सारी फेवरेट असते आणि मी सारखी बनवत असते.
शेंगदाणे टाकले का त्यात?
हो शेंगदाणे वगैरे सगळं टाकले. आणि ही तर मस्त अशा गरम गरम भाकरी आणि ही तर मस्त असा गरम गरम भात. <laughs> हो चला जेवायला चला, उठा पटकन, लय भूक लागली यार, साडे दहा वाजलेत. हो
चला चला चला
काय बनवलंय?
पालकाची भाजी खास तुझ्यासाठी.
चला चला.
चला
शायनिंग मारते केसांची.
तर बघा राख्या, ह्या वर्षी म्हणजे पहिल्यांदा मला राख्यांचं प्रमोशन आलंय. सो माझ्या भावांसाठी राख्या पण मला यंदा इन्स्टावरून आल्यात फुकट का असं थोडी फुकट थोडी, त्याच्या मागे माझी खूप सारी मेहनत आहे.
फुकटच. फुकटच.
तर मी जस्ट असंच दाखवते, ॲडव्हर्टाईज करत नाहीये, पण जस्ट मी आता जस्ट ह्यांचं ओपन केलं, सो मी दाखवते. ह्या अशा वेळेला राख्याला यस नावाची, S for Sunil, O for Omkar. अच्छा नावं नको सांगायला, नाही तर भावांना आधीच कळेल की ही कुठली राखी बांधणार आहे. तर ह्या अशा वाला राख्या आल्यात मला ह्या वर्षी, मस्त मस्त छान छान. जर तुम्हाला पण बनवायचे असेल,
O for Omkar.
Contact नाही आहे माझ्या माझ्याकडे त्यांचा, पण ठीक आहे मी I D share करू शकते.
दाखव.
कंपल्सरी नाही बनवायचं असं, मी काय तुम्हाला फोर्स नाही करत त्यांच्याकडून घ्या म्हणून. दुकानात कुठेही भेटतात, कुठून पण घ्या, बरोबर ना. तर विषय असा आहे की आता वाजले जवळपास पावणे बारा आणि आज पण नेहमीप्रमाणे खूप सारा लेट झाला.
चला झोपा.
लेट ह्याच्यामुळे झाला की आज सासूबाईंचा फोन आलेला आणि किती तास बोलत होते मी, ह्यांच्या भाषेत दीड तास बोलत होते फोनवरती.
दीड तास. भाषेत नाही, ओरिजिनल दीड तास.
हा ओरिजिनल दीड तास बोलले, कारण एकतर ना मी कधी स्वतःहून फोन करतच नाही आता एवढा.
सव्वा अकराला फोन केला होता, पावणे बारा वाजलेत.
आता एवढा त्यांना मी कोणाला स्वतःहून फोनच नाही करत.
सव्वा अकराला नाही कधी रे जेवण झालं, साडे दहाला फोन केला होता.
सर झाला का?
साडे दहाला सव्वा तास तुम्ही बोलताय तुम्ही फोनवर, सव्वा तास.
हम्म. तर आहे ना मी एक तर फोन करत नाही आणि मग ह्यांनी आज केला, ह्यांनाच आठवण आली, हे म्हणले की आपण फोन करू थांब, तर म्हणलं चालतंय करा. मग केल्यावरती काय ठेवते का, आता आठ दिवस थोडी ना फोन करणार आहे परत परत सारखा, असा विषय.
हम्म
आणि सो तुम्हाला तर माहिती माझी बडबड किती असते ब्लॉगमध्ये, तसंच असतं आपलं, हाय का नाही.
हम्म चला झोपा.
तर लय मोठा उशीर झाला, अजून मला भांडी घासायचेत, हे ठेवते पहिलं. आणि चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि हो, ब्लॉग बघता आणि सोडून देता, म्हणजे हे मी कशावरून बोलते माहितीये का, वाईट नका वाटून देऊ, कदाचित उद्याच्या ब्लॉगला जास्त मला लाईक येतील. मी जे साडी कलेक्शन दाखवते त्या साडी कलेक्शनचं तुम्ही मला स्क्रीनशॉट काढून देता, बरोबर? मला व्हॉट्सअपला तुमचा स्क्रीनशॉट येतो, मग तिथं लाईकचा ऑप्शन असतो, तो कुणीच प्रेस केलेला नसतो. जे साड्यांवाले माझ्यापर्यंत देतात, मी नोटीस करत असते, जे मला स्क्रीनशॉट देतात साडीचा, तर त्यांच्या इथं लाईकचा ऑप्शन प्रेस केलेला नसतो. याचा अर्थ तुम्ही लाईक नाही करत. तुम्ही बघता व्हिडिओ, साडीचा नंबर पण तिथनं घेता, मला व्हॉट्सअपला येता, पण लाईक करायचं का विसरून जाता माहित नाही. पण करा यार, तुम्ही लाईक केल्याने तुम्हाला काही पैसे भरायला नाही लागत आणि त्याचे पैसे नक्कीच मला पण नाही भेटणार आहे, पण एक भारी वाटतं की बाबा एवढे लाईक आले असतं, फक्त तेवढंच. तो एक आकडा राहतो लाईकचा, एवढंच फक्त आहे ना, बाकी काही विषय नसतो लाईकचा एवढा.
हम्म.
पण ठीक आहे, करा ऍटलिस्ट. तर मला असं वाटतंय उद्याच्या म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये साड्यांच्या कलेक्शनच्या वेळेस जे जे मला स्क्रीनशॉट काढतील ते कदाचित आधी लाईक करतील, मग मला स्क्रीनशॉट देतील साड्यांचे.
सिस्टम आहे.
आणि आजचं साडी कलेक्शन कसं वाटलं हे पण सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye, good night. शंभडी <laughs> चला.
Good night.